नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व? स्वागत करतो मी परत एकदा आमच्या या ब्लॉगमध्ये. तर आज मी ना चाई खाणायला चालू. चाई लावून 2-3 वर्ष झाला. आता 2-3 वर्षांना ती खाणायला आले. केवढी मोठी झाली ती मी तुम्हाला दाखवतोच आणि कशी खाणतात ते दाखवतो. पाच तुम्ही पुढं आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला दाखवतो तुम्हाला. आणि बघा पावडे आणले आणि ती कवळे आणले आणि हे चाई बघा, ही मोकळ मोठे झाले वाटत. हे तोडून टाकले नाही मी. मोकळ टाइम लागाय बसले, मोकळ मोठे. 2 का 3 वर्ष झालं ही लावून, एवढी मोठी झाली बघा, एवढी मोठी. लई ठिकाण होते तिकडे होते, पण बारीक बारीक खणल्या तर इथं राहील मोठेवाली. आलो मग खाणायला मी. मित्रांनो चाई ना 2-3 प्रकारचे राहता. रानात राहता त्या वेगळ्या आणि या लावल्या राहता ना त्या वेगळ्या राहता. रानातली मोठली झाल्यावर 1-2 एखाद्या वर्षात लगेच येता खणायला, ते पण सापडाव्या लागता. आणि या ना लावायला लागता बांधणी, बांध रिकामा असलं का मऊ माती त्याच्यातून द्यायची लावून, म्हणजे 2-3 वर्षांना येता खायला. मोकळ मोठी टाईम लागणार खाणायला. हे बघा एवढी मोठी, एवढी खणली, एवढी खणली. अजून तर खाली हाय वाटेत, दाखवतोच तुम्हाला. मित्रांनो चाई निघले, एक खांड निघले. हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा एवढे मोठे निघले डायरेक्ट चाई. इकडे ठेवतो तुम्हाला चांगली दिसेल बघ. ही आहे चाई, एवढी मोठी रे. आता मस्त घरी जाऊन कापून शिजवायला लागले खायला. आणि इकडं अजून त्या उन्हामुळे चमकता.
बारीक बारीक इकडे एक अशी बारीकली बारीकली. हे इकडे एक मोठी आहे, ही एक मोठी आहे, ही एक आहे. दाखवतोच अजून तुम्हाला पुढं केव्हा नंतर. नाही या बघा, एवढी कडली, तुटून गेली ती एकदम धवळे धवळे डायरेक्ट. हे एवढे कडले हा.
लय मोठा मोठा
आणि हे एवढं राहिलं अजून दोन हा. देतो मी दाखवून. कशी खणली? खणता येत नाही. लय अवघड आहे मित्रांनो खणायला, टिकावून खणता येऊ नाही राहिलं.
पार आणायची ना.
लय नाजूक राहते, थोडा धक्का लागला तरी लगेच मोडून जाते ती. इकडं खोड आहे त्याचं.
वरून खान ना थोडासा.
इकडून खाणलं.
काय झाला?
काटा घुसले मध्ये. इकडं मध्ये आहे दुसरी.
मित्रांनो, चाईचे टिकाव लागले आहे.
इकडे आणतंय दाखवलं. इकडे आहे दुसरी एक.
दुसरी आहे मित्रांनो इकडं बा.
ही एक, ही दुसरी आणि एक ती.
इकडं बाई केवढा मोठा कुठं काय लय जुन्याचा आहे वाटत ना.
हलत सुद्धा नाही.
पार आणायला आता ते गज तांबाट्याचा लय भारी. हा, खट खट खट.
इथं नाही का काही?
ए, इडून असा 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 खाली घे खाली. हे पण इडून असा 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 नाही. अरे तुला
मित्रांनो, जुन्या काळात ना माणसं असेच कंदमुळं खायचे म्हणून जास्त वर्ष जगायचे. आणि आत्ताचे थोडं काही झालं का लगेच औषधं मारतात, खतं मारतात, त्याच्यामुळं मग ते सर्व औषधच होऊन जाते. त्याच्यामुळं माणसं कमी जास्त कमी वर्ष जगू राहिले. असे कंदमुळं खायला लागतात, त्याच्यामुळं जास्त वर्ष जगतात.
कंदमुळं काढलेला आहे, एवढा मोठा पाहू शकतात. तिकडं कवचलेली आहे, संपलेली आहेत आता.
संपले वाटते ते.
शेवटचं होतं एवढा मोठा, एवढा मोठा डिगला आलेला आहे. पण ट्रॅक्टर भरून जाईल मित्रांनो. यानच काढलेला आहे सगळ्याच आई.
मित्रांनो, फायनली खणून झालं. तेव्हा तिथे काहीच नाही. इथे एक इथे
मग.
खणून झालं आता. आता आम्ही जातो घरी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब चला करा. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.